संत तुकाराम महाराज आपल्या अभंग गाथामध्ये एका अभंगामध्ये म्हणतात, हे पंढरीनाथा, या मनाला कसं आवरू, काय करू या मना आता, का विसरते पंढरीनाथा, करी संसाराची चिंता वेळोवेळा मागुती. आता या माझ्या मनाला कसे आवरू? हे मन पंढरीनाथाला विसरते आणि वारंवार नाशवंत प्रपंचातील गोष्टींचा विचार करीत असते. मी या मनाला कोंडून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते फारच चटपटते आणि भलत्याच गोष्टीकडे धाव घेऊन उडी मारते. संत तुकाराम महाराज पुढच्या अभंग म्हणतात, या मनाला प्रेमलहरीचे भजन करणे आवडत नाही. महाराज म्हणतात, त्याची कथा करणे व श्रवण करणेही आवडत नाही. नाशवंत प्रपंचाचा विषय निघाला की ते त्याच्याशी तात्काळ एकरूप होत असते. सदैव हे मन तिकडेच धावते. ते मन फारच चंचल आहे, चपल आहे. या मनाला कुठूनही कोठे जाण्यास काहीही वेळ लागत नाही. संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात, दिवसा हे मन दाही दिशांना धावत असते आणि रात्री नाशवंत प्रपंचाचाच विचार करीत असते. किती प्रयत्न केला तरी त्याचा निग्रह होत नाही. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, मज राखे आता पंढरीनाथा, मज राखे आता तुकाम्हणे पंढरीनाथा, मज राखे आता तुकाम्हणे पंढरीनाथा. की संत तुकाराम महाराज म्हणतात, देवा, या धावणाऱ्या चंचल मनापासून तूच माझे रक्षण कर. मज राखे आता तुकाम्हणे पंढरीनाथा. रामकृष्ण हरी माऊली.